कोकण म्हटलं की आपल्यासमोर तिथली भुरळ घालणारी निसर्गसंपन्नता समोर येते. विशेषतः तिथला समुद्रकिनारा, नारळ, सुपारी, आंबे यांच्या बागा आणि तिथली संस्कृती जपणारे वाडे. अशा कोकणात विविध शेतकरी शेतीमध्ये प्रयोग करत असतात. असाच वेगळा प्रयोग केला आहे रामचंद्र सावे आणि त्यांच्या बंधूंनी. सावे यांच्याकडे स्वतःची फार कमी जमीन होती. भाजीपाल्याची ते शेती करत होते. शेतीची आवड आणि कष्ट करण्याची तयारी असल्याने त्यांच्या चार भावांनी मिळून आज डहाणूमधील चिंचणी गावात शेती वाढविण्याचा निर्धार केला आणि तो सत्यात उतरविला. भाजीपाल्याची शेती करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. प्रसंगी त्यांचे आर्थिक नुकसानही झाले. हे करत असताना त्यांनी पुणे, कोल्हापूर, सांगली परिसरात ऑर्किड फुलांची शेती करणाऱ्यांशी संवाद साधून भेटी दिल्या आणि त्यांनी भाग्यश्री पाटील यांच्या राईज अँड शाईन या कंपनीत त्यांनी याबद्दलची तांत्रिक माहिती घेऊन तीन लाख साठ हजार ऑर्किड रोपे खरेदी केली. तसेच कंपनीच्या माध्यमातून सावे यांना थायलंडमधील ऑर्किड फूल शेती करणारे शेतकरी यांच्याशी भेट करून देण्यात आली. याकरिता विशेष मार्गदर्शन कंपनीचे जनरल मॅनेजर श्रावण कांबळे आणि त्यांच्या टीमने केले. सध्या नऊ एकरावर शेडनेटमध्ये ही फुलांची शेती केली असून या भाग्यश्री पाटील यांनी भेट देऊन त्यांच्या जिद्दीचे कौतुक केले.
नमस्कार. आज आपण सावेसरांच्या इथे पालघरामध्ये फुलराणीच्या शहरामध्येच आलो आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. ऑर्किडचा प्रोजेक्ट आपण इथे पाहत आहोत. अतिशय सुंदर प्रोजेक्ट असा त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्या कष्टाला, त्यांच्या जिद्दीला खरोखरच अनेक अनेक आभार. कारण हल्ली तरुण पिढीला झटपट पैसा लागतो, कष्ट करायची तयारी असते, डिजिटल मार्केटिंग असतं, डिजिटलवरती त्यांचा भर असतो. परंतु हा जो सस्टेनेबल प्रोजेक्ट जो आहे तो एकदा लावला की पाच सहा वर्षांनी चांगलं उत्पन्न येऊ शकतं. तर असा प्रोजेक्ट तरुण वर्गाने निश्चितपणे केलं पाहिजे, कारण त्याची बुद्धिमत्ता, त्यांचं नॉलेज ह्या प्रोजेक्टसाठी निश्चितपणे शेअर होऊ शकतं.
उत्पादक आहेत, म्हणजे शिमला मिरची आणि टोमॅटो सगळा भाजीपाला पिकवत होतो. पण मी इथे जे शेतावर येताना ते झाडावर नैसर्गिक ऑर्किड बघितलं आणि मग माझ्या मनात अशी प्रेरणा झाली, एवढे हे सुंदर होते तर आपणच का नाही करावं. म्हणून सुरुवातीला एक एकर पॉलिहाऊस माझ्याकडे होतं. तर सुरुवातीला बेसिक नॉलेज घेतलं त्याचा, कसं काय त्याला प्लांटेशन कसं करतात, काय करतात. मग त्या हिशोबाने एक एकरवर केलं. एक एकरमध्ये मला त्याची ग्रोथ आणि एवढं लक्झरियस वाटलं का मग मी परत दोन एकर केलं आणि दोन एकरच्या ऑर्किडमधून जे रिटर्न आलं त्याच्यात तिसरं ती तिसरं ऑर्किड माझं फ्री झालं. जवळजवळ एक एकरला करायला हे सगळं प्रोजेक्ट आहे ना, याला सॉईल वॉटरमधून आपण पाणी वापरतो सॉईलमधून, तर त्याच्यामध्ये क्षार वगैरे असतात, तर मग ते क्षार पानावरती डिपॉझिट होऊन ना त्याच्यावरती हे पापुद्रा जसं होतं आणि मग त्याचं वर्किंग बंद होते, म्हणून त्याला आर ओ वॉटर वापरतो आपण. आणि त्याची कॉस्टिंग सगळं जवळजवळ एक एकर करायला जवळजवळ सत्तर एक लाख रुपये लागत होते आणि ते दोन तीन वर्षामध्ये रिटर्न झाले. आणि त्याच प्रोजेक्टमधून मी जे जे इन्कम आलं ते वाढवत वाढवत आज माझ्याकडे नऊ एकर ऑर्किड त्याच त्या पहिल्या प्रोजेक्टपासून तयार झाला.
मी पालघरमध्ये ऑर्किडची शेती केली आहे आणि ही आता आपण बघत आहे ही व्हाईट कलरची ऑर्किड्स आहेत. आणि माझ्याकडे आत्ता जवळजवळ साडेपाच एकर क्षेत्र आहे आणि आत्ता अजून एक एकरचं प्लांटेशन आम्ही आता करणार आहेत. ह्याच्यासाठी आम्हाला guidance rise and shine company करते आणि त्यां त्यांचे ओनर भाग्यश्री पाटील मॅडम आम्हाला ह्याच्यासाठी खूप हेल्प करतात. नेहमी आमच्या कामाची दखल घेत असतात, आम्हाला नवीन नवीन आयडियाज देत असतात. आणि श्रवण कांबळे साहेब आहेत, ते आम्हाला सगळं फर्टिगेशनचं शेड्यूल वगैरे सांगतात, कसं काय करायला पाहिजे. ते रेग्युलर आमच्याकडे व्हिजिट करतात आणि गायडन्स करत असतात.